हॅलो एव्हरीवन, कसे आहात? मजेत आहात ना? आनंदी आहात ना? आणि फिट आहात ना? तर welcome back to my new vlog. पुन्हा एकदा तुम सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. आतापर्यंतच्या सगळ्या व्हिडिओजला तुम्ही खूप चांगला सपोर्ट केला, खूप छान मला त्याला प्रतिसाद दिलात आणि खूप चांगले व्हिडिओज आपले व्ह्यूजसुद्धा खूप चांगले आले त्याला, त्यासाठी सगळ्यांचं मनापासून धन्यवाद सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे. तर आजचा जो डाएट प्लॅन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे ना, तो लाईफ टाईम फॉलो करण्यासाठीच आहे. म्हणजे तुम्ही कायमच हे रुटीन ठेवू शकता आणि मेंटेनसुद्धा राहू शकता आणि वजनसुद्धा एका महिन्यामध्ये दहा किलो वजन तुम्ही कमी करू शकता. भरपूर असा हजार कॅलरीजचा आपला हा डाएट प्लॅन आहे. मस्त हजार ते बाराशे कॅलरीज आपल्याला दिवसभरात आपण खाऊ शकतो. पौष्टिक खायचं आहे, हीच एक अट आहे. पौष्टिक खायचं आहे आणि वेळेत खायचं आहे. वेळा आपल्या जेवणाच्या ज्या आहेत त्या फिक्स करायच्या आहेत आणि खूप जास्त अति खायचं नाही आहे. खूप जास्त भूक लागली किंवा तरीसुद्धा खूप आपल्याला जेवढं सांगितलं आहे किंवा जेवढं आपला पोर्शन कंट्रोल राहील तेवढं तुम्हाला या डाएट प्लॅनमधून चांगलं बेनिफिट मिळणार आहे. ठीक आहे, तर आजचा डाएट प्लॅन असाच आहे जे कोणीही फॉलो करू शकतं. नॉर्मल आपल्या घरात आपण डेली यूजमध्ये किंवा डेली लाईफमध्ये जे अन्न खातो तेच आपल्याला खायचं आहे आणि हे तुम्ही आयुष्यभरासाठी सुद्धा फॉलो करू शकता. तर जे दीक्षित सर आहेत, जर तुम्हाला ते माहीत असतील, इथे मी त्यांचा फोटो देते, त्यांचा मी एक व्हिडिओ पाहिला आणि त्याच्यातून मला इतकं मोटिवेशन मिळालं आणि इतकं छान वाटलं त्यांचं बोलणं ऐकून. म्हणजे एकदम रिअल लाईफवरती जे आपण बोलतो ना तशा पद्धतीचा, आणि खूप छान एक व्हिडिओ त्यांचा मी पाहिला, डाएट रिलेटेड, आपल्या जीवनशैली रिलेटेड, दिवसभरात आहार कसा असावा या रिलेटेड तो व्हिडिओ होता. तो बघून मला इतकं भारी वाटलं. म्हणजे त्यांचं ना असं म्हणणं आहे की डाएट आपला असा असावा जो आपण कायमचा फॉलो करू शकू, म्हणजे आयुष्यभरासाठी फॉलो करता येईल अशा पद्धतीचा असावा. नाहीतर आपले जे नॉर्मल क्रॅश डाएट वगैरे असतात किंवा ते आपण काय असतं काही काळांसाठी फॉलो करतो आणि मग ते डाएट आपण बंद केलं करणं की लगेच आपलं वजन वाढतं किंवा अशा बऱ्याच गोष्टी आपल्या बॉडीला सहन कराव्या लागतात. त्यापेक्षा त्यांचं असं म्हणणं असं की डाएट असा असावा जो तुम्ही कायम फॉलो करू शकाल आणि ज्याच्यामुळे तुमच्या तुम्हाला मन मारावं लागणार नाही किंवा खूप असं डाएट्स वगैरे असतात त्याच्यामध्ये खूप एवढंच खावा तेवढंच खावा, खूप इरिटेटिंग असतात या गोष्टी, तर असं नसावं. तर बाकीच्या गोष्टी मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये त्यांच्या शेअर करेनच की आहारा रिलेटेड त्यांनी त्यांचं काय म्हणणं आहे, दिवसभरात किती वेळा खाल्लं पाहिजे आणि जर ते तुम्ही फॉलो केलं तर वजन तुमचं अजिबात वाढणारच नाही. शिवाय त्यासोबत तुम्ही तुमच्या आवडीच्या गोष्टीसुद्धा खाऊ शकता असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे पिझ्झा, बर्गर वगैरे अशा गोष्टीसुद्धा तुम्ही खाऊ शकता. यासोबत स्वीटसुद्धा तुम्ही कमी प्रमाणात खाऊ शकता, चहा देखील घेऊ शकता. तर तो कोणता डाएट प्लॅन आहे तो नेक्स्ट मी शेअर करेनच, पण त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, तर तुम्हाला तो व्हिडिओ नक्की पाहायला मिळेल. आवडीच्या गोष्टी खाऊनसुद्धा तुम्ही मेंटेन राहू शकता, तुमचं पोट सुटणार नाही, वजनसुद्धा कमी राहणार आहे. तर चला त्या विषयावर मी नंतर व्हिडिओ बनवणारच आहे, त्यासाठी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करून ठेवा. तर आजचा डाएट प्लॅन जो आहे तो आपला डेली यूजसाठी, म्हणजे नेहमी आपल्या लाईफ टाईम यूजसाठी, हेल्दी लाईफस्टाईल हेल्दी लाईफस्टाईलसाठी आहे, जो कोणीसुद्धा फॉलो करू शकता. तर त्यासाठी आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला पूर्वीच्या काळापासून जे चालत आलं आहे, गरम पाणी आपल्याला नॉर्मली रोज सकाळी उठल्या उठल्या एक तांब्या भरून तांब्या भरून आपल्याला गरम पाण्याचा प्यायचा आहे रोज, ठीक आहे. नंतर ब्रेकफास्टमध्ये तुम्हाला ते घ्यायचं आहे जे तुम्ही नेहमी खाता, जसं की पोहे, इडली, उपमा वगैरे वगैरे, पराठे वगैरे काहीही घेऊ शकता, ठीक आहे. फक्त पोर्शन कंट्रोल करायचा आहे. क आता वजन दहा किलो कमी करायचं आहे म्हटल्यावर खूप जास्त खाऊन उपयोग नाही आहे. एक चाळीस पन्नास ग्रॅम पोहे इतकंच तुम्हाला खायचं आहे. त्याच्यामध्ये पोहे कमी, सॅलड जास्त, म्हणजे भाजीपाला वगैरे आपण जे कांदा, टोमॅटो, व्हेजिटेबल्स टाकतो ते. तर अशा पद्धतीने इडली खात असाल तर दोनच इडल्या तुम्हाला खायच्यात आणि फ्राईड वगैरे खायचं नाही आता, कारण आपल्याला वजन कमी करायचं आहे दहा किलो, तर तळलेलं आपल्याला वजन कमी होईपर्यंत तरी किमान नाही खायचं. त्यानंतर तुम्ही थोडं थोडं तुमच्या आवडीच्या गोष्टी नक्कीच खाऊ शकता. तर नंतर मग आता ब्रेकफास्टमध्ये तुम्ही खाऊ शकता घरात जे बनतं ते, तेलकट, तुपट, कमी तेलाचं खायचं आहे, जास्त तेल टाकलेलं, तळलेलं वगैरे खायचं नाही आहे. दहा किलो कमी करायचे म्हटल्यावर तेवढा कंट्रोल तर करावाच लागेल. नंतर जे आहे ते आहे ब्रेकफास्टनंतर मिड मॉर्निंगला जर भूक लागली, काही खावंसं वाटलं, प्यावंसं वाटलं तर लिक्विड प्या, जसं की फ्रूट वगैरे खाऊ शकता किंवा फ्रूटचा ज्यूस घ्या किंवा स्मूदी वगैरे घ्या, किंवा मग तुम्ही काय घेऊ शकता तर ताक वगैरे पिऊ शकता, नारळ पाणी पिऊ शकता. बेस्ट असे ऑप्शन आहेत जे खूप लो कॅलरीज असतात, वजन वाढत नाही. नंतर तुम्हाला लंच म्हणजे दुपारच्या जेवणात काय खायचं आहे, तर दुपारच्या जेवण तुम्हाला कडकडून भूक लागेल तेव्हा करायचं आहे, पोटभर खायचं आहे, ठीक आहे. सारखं सारखं खाण्यापेक्षा पोटभर एकदाच खायचं आहे. तर एक मोठ्या साईजची छान चपाती घ्यायची आहे किंवा भाकरी खाल्ली तर उत्तमच. चपाती आवडते ते चपाती खाऊ शकतात नक्कीच. तेल लावायचं नाही त्याला, तेलकट नाही करायची, कमी तेलाची. आणि भाकरी आवडत असेल तर एक मस्त भाकरी खावा, त्याच्यासोबत तुम्ही कोणतीही घरातली भाजी खावा. जसं की तुम्हाला आता काय काय ऑप्शन्स मी सांगते.
दुपारच्या जेवणासाठी, जे तुम्ही कंटिन्यू फॉलो करणार आहे, त्यामुळे तुम्ही काय काय घेऊ शकता ते. आता राजमा चावल जे आपण म्हणतो म्हणजे राजमा आणि राईस, अर्थातच इथे तुम्ही वजन सध्या तुम्हाला कमी करायचं आहे तर ब्राऊन राईस खावा. नंतर तुम्ही एकदा तुमचं अचीव झालं वेट लॉस जे तुम्हाला करायचं आहे त्यानंतर तुम्ही मग नॉर्मल तुमचा पांढरा राईस जरी थोडासा क्वांटिटीमध्ये खाल्ला तरी चालेल. तर मग राजमा चावल हा एक ऑप्शन आहे, सोबत सॅलड घ्या किंवा बैंगन भर भरीत असतं म्हणजे वांग्याचं जे भरीत असतं वांग्याचं भरीत घ्या, त्याच्यासोबत भाकरी घ्या, सोबत कांदा गाजर वगैरे सॅलड घ्या. तर हे दोन ऑप्शन छान आहेत, बेस्ट आहेत. किंवा व्हेजिटेबल पुलाव बनवू शकता तुम्ही, व्हेजिटेबल पुलाव किंवा व्हेजिटेबल फ्राईड राईस असेल किंवा सोया बिर्याणी असेल किंवा चिकन बिर्याणीसुद्धा तुम्ही खाऊ शकता. ठीक आहे, पोर्शन तुम्ही कंट्रोल करायचा आहे. आता तुमची खूप भूक आहे ना, त्याच्यात थोडंच खायचं आहे कारण आपल्याला कॅलरीज कमी घ्यायच्यात. आता कॅलरीज किती घ्यायच्यात, दिवसभराचा तुमचा हजार ते बाराशे कॅलरीज टोटल झाल्या पाहिजेत, यानुसार तुम्हाला पूर्ण दिवसभराचं पोषण घ्यायचं आहे. ठीक आहे, तर दुपारचं जे जेवण आहे ते तुमचं चारशे ते पाचशे कॅलरीज पर्यंतच असलं पाहिजे किंवा किंवा त्यापेक्षाही कमी, जर चारशेपर्यंत साडेतीनशे चारशेपर्यंत दुपारचं जेवण इतक्याच कॅलरीज तुम्हाला जेवणामध्ये घ्यायच्यात. खिचडी आवडत असेल तर खिचडी घेऊ शकता तुम्ही, सोबतच सॅलड वगैरे खाऊ शकता. किंवा मग तुम्हाला जर कढी चावल आवडत असतील, म्हणजे कढी आणि भात जो आपल्या घरी बनतो, बऱ्याच जणांना आवडतो कढी चावल वगैरे, तर ते सुद्धा तुम्ही खाऊ शकता. इतके सुंदर सुंदर ऑप्शन तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये खाऊ शकता आणि वजन सुद्धा कमी करू शकता. झालं. यानंतर मग जर संध्याकाळच्या वेळी भूक लागली तर संध्याकाळच्या वेळी तुम्हाला ऑप्शन सांगणार आहे, ज्याच्यामध्ये सगळ्यात पहिला जो ऑप्शन आहे तो आहे पनीर टिक्का. भूक लागली तर तुम्ही पनीर टिक्का बनवू शकता. तीस ग्रॅम पनीर घ्यायचे, त्याच्यापेक्षा जास्त नाही. प्रोटीन मिळणार आहे त्याच्यातून भरपूर आणि टिक्कामध्ये जे से व्हेजिटेबल्स लावतात त्याच्यातून तुम्हाला फा फायबर मिळणार आहे. तर पनीर टिक्का तुम्ही खाऊ शकता किंवा स्प्राउट्सचं चाट खाऊ शकता, बटर मिल्क घेऊ शकता, म्हणजे ताक घेऊ शकता एक पूर्ण ग्लास भरून, किंवा त्याच्याऐवजी मग तुम आवळा ज्यूस तुम्हाला मी सांगते केसांसाठी खूप उत्तम आहे. केस गळती तुमची शंभर टक्के थांबते. आवळ्याची जी पावडर असते ना ती मेडिकलमध्ये मिळते, तुम्ही नक्की विकत घ्या. आणि संध्याकाळच्या वेळी जर रोज जरी आवळा ज्यूस घेतला ना तरीसुद्धा मस्त आहे, खूप चांगले बेनिफिट आहेत आवळा ज्यूसचे. तर आवळा ज्यूस घेऊ शकता किंवा फ्रूट चाट घेऊ शकता किंवा मग सरळ काकडीचा जो रायता असतो, काकडी घ्यायची, त्याच्यावरती दही वगैरे ॲड करून त्याचं जे सॅलडसारखं आपण बनवतो तशा पद्धतीने फक्त काकडीचा रायता तुम्ही घेऊ शकता. तर हे स्नॅक्सचे बेस्ट ऑप्शन आहेत आणि मस्त तुम्हाला वजन कमी करण्यासाठी सुद्धा मदत करणार आहेत, सोबतच पोटसुद्धा भरणार आहे. झालं तर मग यानंतर मग रात्रीच्या जेवणामध्ये खूप लाईट खायचे, कमी खायचे, कारण वजन कमी करायचे. एकतर जास्त कॅलरीजचा आपला डाएट प्लॅन आहे, कारण तुम्हाला दिवसभर एनर्जेटिक वाटावं, तर हा डाएट प्लॅन ऑफिसला जाणारे, हेक्टिक शेड्यूल असणारे, खूप बिझी असणारे लोक फॉलो करू शकतात आरामात.
कारण आपल्या बॉडीला जेवढ्या कॅलरीज लागणार आहेत त्याच्यापेक्षा थोड्याच आपण कमी खातोय, म्हणजे बाराशे तेराशे कॅलरीज आपण दिवसभराच्या खाणार आहोत. त्यामुळे खूप पोटसुद्धा भरणार आहे आणि खूप एनर्जेटिकसुद्धा तुम्हाला दिवसभरासाठी वाटणार आहे. आणि वेगळं काही प्रिपेअर करायची गरज नाही, घरात जे बनतंय तेच खाऊन तुम्हाला वजनसुद्धा कमी करतं. डिनरमध्ये सुद्धा म्हणजे रात्रीच्या जेवणात सुद्धा तुम्हाला पाच ऑप्शन सांगणार आहे. तर सगळ्यात पहिला जो आहे तो म्हणजे पालक पनीर विथ तुम्ही दोन चपाती खाऊ शकता किंवा दोन म्हणजे छोट्या जे आपण बनवतात, आता काही साईडला फुलकाला चपाती म्हणतात, रोटी म्हणतात, तर फुलका खाणार असाल तर छोटे छोटे दोन खाऊ शकता. चपाती जर खाणार असाल तर एकच चपाती खायची आहे, सोबत सॅलड खायचं आहे. तर पालक पनीर विथ चपाती हा एक पहिला ऑप्शन झाला. किंवा मेथीचा पराठा घेऊ शकता, बेस्ट आहे, चवीला तर एवढा उत्तम लागतो. रेसिपी चॅनलवरती अवेलेबल आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते. बऱ्याच रेसिपी आहेत, पनीर भाजीची असेल किंवा बऱ्याच रेसिपी आहेत ज्या चॅनलवरती अवेलेबल आहेत, जाऊन तुम्ही नक्की चेक करा. भेंडी मसाला, भेंडीची भाजी, त्याच्यासोबत भाकरी खावा, मस्तपैकी सॅलड खावा. किंवा मग बिर्याणी खाऊ शकता, बिर्याणी खायला अलाउड आहे तुम्हाला, बिर्याणी खाऊ शकता, सोबत रायता घ्या, काकडी कांदा टोमॅटो वगैरे घालून, दही घालून मस्त रायता खावा. सिंपल डाळ रोटी खाऊ शकता, म्हणजे डाळ बनवायची छान अशी मस्त फोडणी द्यायची डाळीला आणि चपाती त्याच्यासोबत तुम्ही खाऊ शकता एक, किंवा मग डाळ राईस खाऊ शकता. तर असे मस्त असे इंडियन असे आपले रेसिपीज आहेत, खूप छान आणि टेस्टी असे ऑप्शन्स आहेत. रेसिपीज माझ्या चॅनलवरती बऱ्याच अवेलेबल आहेत, जर तुम्हाला हव्या असतील तर जाऊन तुम्ही चेक करा. पनीर भाजीची रेसिपी आहे, पालक पनीरची सुद्धा रेसिपी आहे, शिवाय वेगवेगळ्या मसाले भातांच्या रेसिपी आहेत. तर ज्या तुम्हाला रेसिपी लागणार आहेत त्या तुम्ही जाऊन चेक करू शकता. खूप यम्मी आणि टेस्टी असे सगळे आपले दिवसभराचा हा डाएट आहे. जर हा फॉलो केला तुम्ही तर फुल फिलिंगसुद्धा वाटणार आहे आणि सोबत दहा किलो वजन एका महिन्यामध्ये कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. तर आजचा डाएट प्लॅन मला वाटतंय सगळ्यांनाच फॉलो करता येईल आणि सगळ्यांनाच आवडेल, इतका मस्त आहे. तरीसुद्धा डॉक्टरशी कन्सल्ट केल्याशिवाय कोणतीही गोष्ट फॉलो करू नका. पण हे डेली यूजमधलं सगळं जेवण आहे, त्यामुळे ते शुगर वगैरे ज्यांना असेल किंवा ज्यांना बी पीचा त्रास असतो तर काही गोष्टी खाता येत नाहीत, त्यांनी त्यांच्या डॉक्टरांनी जे तुम्हाला सजेस्ट केले खायला त्यानुसार करा. पण ज्यांना काहीच आजार नाही आहेत, काही प्रॉब्लेम नाही आहे, कोणती गोळ्या औषधं चालू नाही आहेत, ते नक्कीच हा डाएट प्लॅन फॉलो करू शकतात. चला तर मग आशा करते व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि छान छान कमेंट्स करा, कारण तुमच्या कमेंट्समुळे मला मस्त असं मोटिवेशन मिळतं. आणि तुम्हाला किती वजन कमी करायचं हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सोबतच तुमच्या फ्रेंड्ससोबत, फॅमिली मेंबर्ससोबत आणि ज्यांना वजन कमी करायचं आहे, घरगुती खायचं आहे, एक्सरसाइजसुद्धा करायची नाही आहे आणि वजनसुद्धा कमी करायचं आहे, पण घरातलं जेवायचं आहे, चपाती खाल्ली तरच माझं पोट भरतं, भाकरी मला आवडतेच, अशा लोकांसोबत नक्की व्हिडिओ शेअर करा.
ज्यांना या सगळ्या गोष्टींशिवाय जमत नाही पण वेट तर कमी करायचं आहे त्यांना नक्कीच या व्हिडिओचा बेनिफिट होईल. चला तर मग मी भेटते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही अशाच छान छान व्हिडिओंसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा आणि फिट रहा. बाय.